नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. भारत स्वतंत्र झाल्यानंतर साधारणपणे एक वर्षानंतर म्हणजेच सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस साली मराठवाडा हा प्रदेश निजामाच्या राजवटीमधून मुक्त झाला आणि त्यामुळंच मराठवाडा मुक्ती संग्राम दिन हा साजरा केला जातो तो सतरा सप्टेंबर रोजी. मराठवाडा हा बिनशर्त महाराष्ट्रात सामील झाला, तत्कालीन मुंबई प्रदेशात सामील झाला. तेव्हाचे गृहमंत्री सरदार वल्लभभाई पटेल यांनी निजामावर जी काही ॲक्शन घेतली त्यानंतर मराठवाडा मुक्त झाला. हा सगळा इतिहास तुम्हा आम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण गेल्या साठ सत्तर वर्षात म्हणजे सहा ते सात दशकामध्ये मराठवाड्याच्या पदरात काय पडलं? मराठवाडा हा कायमच विकासाच्या बाबतीत भकास असल्याचं आजही दिसून येतं, प्रकर्षानं जाणवतं. मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगरसारखं एखादं शहर सोडलं तर इतर शहराची ही देशाशी आणि जगाशी असलेली कनेक्टिव्हिटी ही नगण्य अशीच आहे. मराठवाड्यात आजही मजुरांच्या हाताला काम नाहीये, शेतकऱ्याच्या पिकाला दाम नाहीये, शेतात पाणी नाहीये, शहरामध्ये जावं तर रोजगार नाहीये, अशी परिस्थिती आहे. धाराशिव असेल किंवा लातूर असेल, नांदेड असेल, परभणी असेल, हिंगोली असेल, जालना असेल किंवा बीड सारखा भाग असेल, या सगळ्या भागामध्ये पाण्याचं मोठ्या प्रमाणात दुर्भिक्ष आहे. शेतमालाला भाव मिळत नाही. त्यामुळं मराठवाड्यातील आणि विशेषतः बीड आणि आसपासच्या जिल्ह्यातील पाच ते दहा लाखापेक्षा अधिक लोक हे ऊसतोडीसाठी इतर राज्यात, इतर जिल्ह्यात स्थलांतरित होतात. हे सगळं भयान आणि भीषण आहे. मात्र राज्यकर्त्यांना याकडं पाहायला वेळच नाहीये. दुर्दैवानं म्हणा, मराठवाड्यात दरवर्षी किंवा दोन वर्षाला, तीन वर्षाला एकदा मंत्रिमंडळाची बैठक घेतली जायची. या बैठकीमध्ये मोठ्या प्रमाणात घोषणांचा पाऊस पाडला जायचा. मराठवाड्याचा बॅकलॉग भरून काढायचा आहे, मराठवाड्याचं जे काही मागासलेपण आहे ते दूर करायचं आहे, यासाठी अख्खं मंत्रिमंडळ छत्रपती संभाजीनगरात एक दोन दिवस मुक्कामी असायचं. मात्र या एक दोन दिवसात सगळ्या मोठमोठ्या अधिकाऱ्यांबरोबर, मंत्र्यांबरोबर बैठका घ्यायच्या, मोठमोठ्या गप्पा मारायच्या आणि त्याची फलश्रुती मात्र पुढची मीटिंग होईपर्यंत शून्य असायची. हे आजपर्यंत चालत आलेले. अलीकडच्या काळात तर या मराठवाड्यातील मंत्रिमंडळ बैठका देखील घेण्याचं सत्र बंद झालं होतं. उद्धव ठाकरेंच्या काळात तर कोरोना असल्यामुळं बैठका झाल्याच नाहीत. देवेंद्र फडणवीसांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळात एक दोन बैठका झाल्या असतील, पा मात्र फलनिष्पत्ती शून्य.
मराठवाड्याचे सुपुत्र असणारे विलासराव देशमुख असतील किंवा शंकरराव चव्हाण असतील किंवा निलंगेकर पाटलांसारखे लोक असतील जे मराठवाड्याचे म्हणून मुख्यमंत्री पदावर बसले, पण त्यांच्या त्यांच्या पक्षाच्या दबावामुळं म्हणा किंवा पक्षातील काही अंतर्गत अडचणींमुळं म्हणा त्यांना मराठवाड्याला झुकतं माप देता आलं नाही. अगदी स्वतःचं शहर देखील या मुख्यमंत्री महोदयांना फार काही असं देशाच्या स्पर्धेमध्ये किंवा जगाच्या स्पर्धेमध्ये आणता आलेलं नाही, हे ढळढळीत सत्य आहे. मग अशा परिस्थितीत मराठवाडा या प्रदेशानं जो बिनशर्त पाठिंबा महाराष्ट्रात सामील होताना दिला किंवा कुठलीही अटी आणि शर्ती न ठेवता महाराष्ट्रात सामील होण्याचा निर्णय घेतला तो चुकीचा होता का, अशी देखील आता चर्चा सुरू झालेली आहे. एकीकडे स्वतंत्र विदर्भाची मागणी होत असताना स्वतंत्र मराठवाडा हा देखील एक स्वतंत्र राज्य करावा अशी देखील मागणी काही विचारवंत, काही लेखक, काही अभ्यासक करतात. त्या भानगडीत आम्हालाही पडायचं नाही, पण निदान मराठवाड्याच्या जे काही मूलभूत विकासाचे प्रश्न आहेत ते प्रश्न सोडवण्यासाठी तरी राजकीय जोडे बाजूला ठेवून सत्ताधारी आणि विरोधक एकत्र येऊन काहीतरी चांगलं करणार आहेत का? मराठवाड्यामधील जे काही सिंचन प्रकल्प रखडलेले आहेत त्याचा प्रश्न मार्गी लागणार आहे का? जे कृष्णा खोऱ्याचं एकवीस टी एम सी पाणी मराठवाड्याच्या हक्काचं आहे ते मराठवाड्याला मिळण्यासाठी काही वेगळा प्रयोग केला जाणार आहे का? नदीजोड प्रकल्पाच्या माध्यमातून जे पश्चिम महाराष्ट्रातलं वाहून जाणारं पाणी आहे ते मराठवाड्यात आणण्यासाठी काही उपाययोजना केल्या जाणार आहेत का? केवळ घोषणा करायच्या, निधी मंजूर करायचा नाही, कागदावर विकास केल्याचं दाखवायचं आणि मराठवाडा आणि मराठवाड्यातील जनता मात्र तहानलेलीच ठेवायची, हे राजकारण्यांचं धोरण बदलावं लागेल. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन हा दरवर्षी साजरा केला जातो. मराठवाडा मुक्तीसंग्रामाला एक मोठी परंपरा आहे, म्हणजे रजाकारांच्या विरोधात किंवा निजामाच्या विरोधात जे काही ॲक्शन झाल्या होत्या त्यामध्ये अनेकांनी हौतात्म्य पत्करलं होतं. मात्र आज परिस्थिती आहे की मराठवाड्यातील लोकांना अक्षरशः म्हणजे पाण्याविना तडफडावं लागतंय, पाण्याविना मरण्याची वेळ आलेली आहे. इथल्या शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाहीये, इथल्या जमिनींना भाव मिळत नाहीये, इथं काही पिकवायला जावं तर त्याचं उत्पन्न मिळत नाही. त्यामुळं शेतकरी हा महाराष्ट्रात सर्वाधिक जर का आत्महत्या कोणत्या भागात करत असेल तर तो मराठवाड्यातला शेतकरी करतो. त्याच्या कुटुंबाची वाताहत होते. इथं उद्योग हे आलेलेच नाहीत. उद्योग कुठे येतात म्हणजे अगदी मुंबईमधला एखादा उद्योग हा गुजरातला पळवला किंवा इतर स्टेटमध्ये पळवला तर त्याच्यावर खूप मोठी चर्चा होती. ठाकरेंपासून ते पवारांपर्यंत प्रत्येकजण ऊर बडवून सत्ताधाऱ्यांवर टीका करायची संधी सोडत नाही. पण पवारांनी किंवा ठाकरेंनी कधीतरी मराठवाड्यात उद्योग यावे, बीडमध्ये एखादी सोयाबीनवर प्रक्रिया करणारी फॅक्टरी यावी किंवा इथं सीताफळ संशोधन केंद्र आहे तर सोय सीताफळापासून वेगवेगळे पदार्थ तयार करणारी फॅक्टरी यावी. बीडमध्ये सगळ्यात मोठ्या प्रमाणात कापसाचं यील्ड तयार होतं, उत्पादन निघतं, तर या ठिकाणी एखादी मोठी त्यावर आधारित अशी इंडस्ट्री यावी याचा कधी विचार गांभीर्यानं केला गेलाय का? निश्चितपणे नाही. संभाजीनगरमध्ये सिडको आहे किंवा संभाजीनगरमध्ये industries M I D C मोठ्या प्रमाणात आहेत, पंचतारांकित एम I D C आहे, पण संभाजीनगर या एका शहराचा विकास केला किंवा तिथं चार दोन प्रकल्प आणले म्हणजे मराठवाड्याचं जे मागासलेपण आहे ते दूर होणार आहे का? निश्चितपणे नाही. नांदेडसारखी शहर आहे जिथं अशोक चव्हाण हे माजी मुख्यमंत्री राहिलेले आहेत, त्यांना त्यांच्या शहराचा देखील किंवा मराठवाड्याचा देखील फारसा विकास करता आलेला नाही. या सगळ्या गोष्टींचा राजकारण्यांनी अत्यंत गांभीर्यानं विचार करणं गरजेचं आहे. मराठवाडा वॉटर ग्रीड नावाची एक योजना देवेंद्र फडणवीस सरकारच्या काळामध्ये मंजूर झाली होती, मात्र पुढच्या अडीच वर्षात उद्धव ठाकरेंनी ही योजनाच बासनात गुंडाळून ठेवली आणि त्यानंतर सत्तेवर आलेल्या शिंदेंनी घोषणा पुनरुज्जीवित करण्याचा निर्णय तर घेतला, पण त्याची पुढे काहीच कारवाई झाल्याचं दिसून आलं नाही. अनेक प्रश्न आहेत. इथल्या कुठल्याही शहरामध्ये म्हणजे संभाजीनगर जर का वगळलं तर या ठिकाणी I I M, I I T सारखे मोठे कॉलेजेस नाही आहेत. मेडिकल कॉलेज हे जिल्ह्याला एक जरी असलं तरी तेवढ्यावर भागत नाही आहे. इथल्या विद्यार्थ्यांना अगदी उच्च शिक्षणासाठी किंवा क्वालिटी एज्युकेशनसाठी पुण्या, मुंबईकडं, नागपूर, नाशिककडं धाव घ्यावी लागते. त्या ठिकाणी अगोदरच सीट्स रिझर्व्ह असतात. इथून गेलेल्या विद्यार्थ्याला तिथं तेवढ्या मोठ्या प्रमाणात फीस देखील देणं शक्य नसतं. या सगळ्या गोष्टी दूर करायच्या असतील तर मराठवाड्याचं मागासलेपण दूर करण्यासाठी सरकारनं साधारणपणे वर्षभर डे टू डे प्लॅन करून या विकासाबाबत काहीतरी ठोस निर्णय घ्यायला पाहिजे. विकास कामं करण्यासाठी पुरेसा निधी उपलब्ध करून दिला पाहिजे. लाडक्या बहिणीसाठी जसा वेगळ्या पद्धतीनं सगळ्याच विभागांच्या निधीवर कात्री लावत एक निधी उभा केला गेला, तसाच मराठवाड्याच्या विकासासाठी पश्चिम महाराष्ट्र असेल, विदर्भ असेल, खानदेश असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, कोकण असेल किंवा मुंबई रिजन असेल, इथला थोडा थोडा निधी हा कपात करून मराठवाड्याच्या विकासासाठी, आणि तो देखील विकास स्वतः उभा राहून करून घेतला तर, नाहीतर आजपर्यंतचा इतिहास आहे की गुत्तेदारांचा विकास झाला, गुत्तेदार मोठे झालेत, राजकीय कार्यकर्ते मोठे झालेत, आमदार खासदार मंत्री झालेत, पण विकास शून्य आहे.
आज मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन आहे, त्यानिमित्तानं या न्यूज अँड व्ह्यूजला ज्या भावना व्यक्त करायच्या होत्या त्या व्यक्त करण्याची आम्हाला गरज वाटली, म्हणून आम्ही आमच्या प्रेक्षकांपर्यंत हा विषय घेऊन आलेलो आहोत. तुम्हाला मराठवाडा आणि मराठवाड्याच्या डेव्हलपमेंटसाठी काही जर का सूचना करायच्या असतील तर निश्चितपणे कॉमेंट बॉक्समध्ये त्या करा. आम्ही त्यावर देखील एखादा व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करू. न्यूज अँड व्ह्यूजचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.